नमस्कार, तर पुन्हा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहेत आपण तीळ आणि गुळाची करंजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला न वेळ लावता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. बघू शकताय तुम्ही, आपण करंजा बनवायला तीळ आणि गूळ बारीक करून घेतलेले आहेत आणि एक 400 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडासा खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. आणि चला मग न वेळ लावता आपण लगेच करंजा बनवायला सुरुवात करू. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ. बघू शकता आपलं पीठ मस्त मुरलेलं आहे. चुरून ठेवलं होतं 10 मिनटं, तर मस्त मुरलेलं आहे. तर आपण लगेच करंजा बनवून घेऊ. एक छोटासा गोळा करून घेतला आहे मी, तर त्याला लाटून घेऊन त्याची एक छोटीशी पोळी बनवायची. पातळ एक पोळी बनवून घ्यायची. आणि हा साचा घेतलाय मी, त्याच्यावर असे ठेवून द्यायचे. आणि आपण हे घेतलेलं खूप आपलं तिळाचं आणि हे गुळाचं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि असे लावून घ्यायची आणि काढून घ्यायची साच्यामधून.
बघू शकताय आपली करंजी तयार आहे, नाजूक अशी एकदम छान. तर अशाच आपण सगळ्या करंज्या बनवून घेऊत. हे पहा, मी दुसरी पण बनवून घेतली. त्याच्यामध्ये आपण तीळ आणि गुळाचं मिश्रण भरून घेऊत आणि बंद करून घेऊत. चांगलं दाबून घ्यायचं म्हणजे तेलात गेल्यावर सुटणार नाही. तर बघू शकताय मस्त आपल्या करंज्या होत आहेत. बनवायला पण सोपे आणि खायला खूप छान लागतात. बघू शकताय आपल्या करंज्या बनवून तयार आहेत. किती छान झाल्यात पहा, छोट्या छोट्या एकदम नाजूक. तर आपण हे तळून घेऊत. बघू शकताय आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण हे करंज्या तळून घेऊत. छान कलर बदलस्तोवर अशा तळून घ्यायच्या.
बघू शकता आपला कलर मस्त चेंज झाला आहे. आता आपण काढून घेऊ. आणि अशाच सगळ्या आपण तळून घेऊ. बघू शकताय आपली एक पण करंजी तेलामध्ये सुटलेली नाही आणि मस्त सोनेरी कलरवर भाजत आहे. अशाच सर्व भाजून घ्यायच्या. एक सारख्या कलरवर भाजून घ्यायच्या. बघू शकताय तुम्ही आपल्या करंज्या तयार आहेत. एकदम छान गरम गरम मस्त खुसखुशीत झाल्यात. बघू शकता एकदम छान झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर भेटूत मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात रहा. धन्यवाद.